रातोळीकर साहेब तलाठी आहेत, ते देगलूर येथे प्रॉपर कार्यरत आहेत. त्या ठिकाणी मामिलवाड नावाचा हमेशा प्रशासनाला त्रास देत राहतो. माहितीचा अधिकार असेल, कोणताही अधिकार असेल, कागद टाकणे आणि जर माहिती नाही भेटली किंवा माहिती दिली किंवा इसपूस थोडंफार काय दिलं की ते माहितीचा अधिकार आपल्या बाजूला काढून आपापले का कामं करणे. तेच एक ते दीड महिन्याखाली अंदाजे शासकीय काम करत असताना रातोळीकर साहेबांनी एक गुन्हा दाखल केला होता रेतीच्या अवैध वाहतुकीवर तीनशे त्रे एकशे एकोणऐंशी प्रमाणे. त्यानंतर त्याला त्याचा खुन्नस काढून सदर इसम हा पाच ते सहा दिवस झालं उपविभागीय अधिकारी एस डी पी ओ तसेच पोलीस स्टेशन देगलूर येथे जाऊन रातोळीकरवर गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे आम्ही जिल्ह्यामध्ये टोटल तलाठी मंडळ अधिकारी संघटना एक होऊन माननीय जिल्हाधिकारी तसेच निवासी उपजिल्हाधिकारी उपविभागाधिकारी देगलूर यांच्याशी संपर्क साधून संबंधितावर तर गुन्हा दाखल होऊच नये आमच्या अधिकार तलाट्यावर व त्याच्यावर परत त्याच्यावर कमीत कमी दहा ते बारा गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यामुळे त्याला हद्दपार व जिल्ह्यातून व तीन जिल्ह्यातून तडीपार करावे असं आमचं संघटनेचं मत आहे.
देगलूरचे या ठिकाणी तलाठी महाराष्ट्र राज्य तलाठी संघ या ठिकाणी येऊन जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेले आहेत. साहेब, कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला आरोप करण्यात आले?
आम्ही मी डी जी रातोळीकर तलाठी सज्जा देगलूर येथे कार्यरत असून दिनांक तीन बारा दोन हजार चोवीस रोजी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल अट्रॉसिटीचा करण्याचा प्रयत्न महान हे इसम करत आहे. त्यापूर तत्पूर्वी ते दोन महिन्यापूर्वी
जे व्यक्ती तुमच्यासोबत अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करत आहे त्याच्यासोबत तुमचा काय संबंध आहे आणि तुमची त्याची कशामुळे हुज्जत झाली?
बिलकुल आम्ही खानापूर फाटा येथे गाड्या चेक करत होतो, म्हणजे इन्व्हॉइस चेक करत होतो. रेती वाहतुकीचे जे गाड्या जात होत्या त्या गाड्याचे इन्व्हॉइस चेक करत असताना तलाठी माझ्यासोबत होते, मंडळ अधिकारी होते, आम्ही सात जणांची टीम होती. त्या दरम्यान मिलाड हे इसम तिथं येऊन आमच्याशी हुज्जत घातले, गाड्या तुम्ही पैसे घेऊन सोडत आहे असा बिनबुडाचा आरोप माझ्यावर करत होते आणि मला शिवीगाळ करत होते आणि गाड्या चेक करू देत नव्हते. त्यामुळे मग सदरील व्यक्तीवर मी तीनशे त्रेपन्न म्हणजेच आत्ताचं भारतीय न्याय संहि दंड संहिता एकशे बत्तीसनुसार मी त्याच्यावर देगलूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलो. याचंच खुन्नस म्हणून एक माझ्यावर अशा पद्धतीचा गुन्हा कसं काय दाखल केला म्हणून आणि परत एक सुडाच्या भावनेनं तो माझ्या माझ्यावर खोटा अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करत आहे आणि अनेक कार्यालयामध्ये त्याचे व्हिडिओ माझ्याकडे पुराव्यासाठी आहेत की तो खंडणीसाठी येतो आणि अनेक कार्यालयामध्ये तो अधिकारी कर्मचाऱ्यांना त्रास देतो आणि त्याचा मुख्य उद्देशच हा आहे त्रास देणे, माहितीच्या अधिकाराखाली त्यांना दबावात आणणे आणि त्यांच्याकडून खंडणी मागणे. याच आशयातून, याच माणसातून म्हणजे असा विचार डोक्यात घेऊन तो अनेक कार्यालयामध्ये जातो आणि सतवतो. आणि अशाच पद्धतीचा माणूस आता वे मला वेळोवेळी अनेक माणसांच्या माध्यमातून थोडंसं दबाव आणणे आणि दबावातून मी काहीतरी केस माघार घेणे अशा पद्धतीच्या धमक्या मला येत आहेत.
नाही, आपल्याला जेव्हा धमक्या येत होते त्यावेळेस आपण आपल्या वरिष्ठांना कळविलात का याबाबत?
मी आदरणीय जिल्हा जिल्हाधिकारी महोदय यांच्यासोबतही म्हणजे चर्चा केलेली आहे. मी जे काही घटना झालेली आहे ते सांगितलेले आहे. आदरणीय देगलूरचे तहसीलदार, आदरणीय देगलूरचे उपविभागीय अधिकारी अनुप पाटील सर यांनाही मी सदरील प्रकाराबद्दल मी सांगितलेलं आहे. त्यांनी सुद्धा कलेक्टर महोदय यांच्याशी संपर्क करून जे काही गोष्टी आहेत ते सांगितले.
जे अट्रॉसिटीचा गुन्हा तुमच्यावर दाखल होण्याचा प्रयत्न चालू आहे त्याची शहानिशा करण्यात आली का?
आता ती मी तर जातीवाचक काही शिवीगाळ केलो नाही. माझी आणि त्याची त्यावेळेस पहिल्यांदाच भेट झाली होती. म्हणजे आयुष्यात मी त्याला ज्यावेळेस भेटलो ती पहिली वेळ आहे. ते तत्पूर्वी त्याची आणि माझी ओळख म्हणजे कधीही म्हणजे आतापर्यंत भेट झालेली नव्हती आणि त्याची जात काय आहे हे सुद्धा मला माहिती नव्हतं. पण तो फक्त मनात खुन्नस धरून सदरील गुन्हा दाखल करण्याचा, खोटा गुन्हा दाखल अट्रॉसिटी करण्याचा प्रयत्न करत आहे.
महाराष्ट्र राज्य तलाठी संघाच्या वतीने आज आपण या ठिकाणी निवेदन दिलं, तर महाराष्ट्र राज्य तलाठी संघ आपल्या सोबत आहे का?
संपूर्ण टीम, तालुक्यातले सर्व पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष यांनी सर्व मिळून आता मी निवेदन दिलेलं आहे आर डी सी सरांना आणि त्यांनी सुद्धा माननीय एस पी सरांना मी बोलतो म्हणून असं अभिवचन दिलेलं आहे. ते पुढील कारवाई करतील ते त्यांच्या नियमानुसार.
जर असं जर खोटे गुन्हा जर दाखल करण्यात आले तर त्या भागामध्ये, त्या विभागामध्ये जे कर्मचारी असतील त्यांना ड्युट्या बजावण्यासाठी कुठपर्यंत त्रास होईल?
आता असं जर खोटे गुन्हे दाखल होत असतील तर मग आम्ही जायमुक्यावर जात असताना हे भीतीचं वातावरण निर्माण होईल. जर आम्ही गाड्या तपासायचं असेल, कोणी येईल आणि आमच्यावर गुन्हा दाखल करत असेल तर ते अवैध गौण खनिज वाहतूक करत असताना आम्हाला जाणे किंवा तिथ तिथे थांबणे, आम्हाला रात्री बेरात्री जायमुक्यावर जावं लागतं किंवा गस्त घालावी लागते किंवा दिलेल्या ठिकाणी थांबावं लागतं. मग अशा परिस्थितीमध्ये जर असे खोटे गुन्हे दाखल करत असतील तर कर्मचारी मन तलाठी मंडळ अधिकारी यांचं मनोबल कमी होईल आणि याच्यातूनच मग जे उप कारवाईसाठी आम्ही जातो ते कुठंतरी मानसिक खच्चीकरण होईल, जाण्यासाठी मग भयभीत होतील.
आपण देगलूर सज्जाला जॉईन झाल्यापासून आतापर्यंत किती घटना घडल्यात आणि आतापर्यंत आपल्यावर कितींदा असे आरोप करण्यात आले?
नाही, आता गुन्हा दाखल करण्याचा म्हणजे खोटा गुन्हा दाखल करण्याचा मी मागच्या दीड वर्षापासून मी देगलूर शहरामध्ये काम करतो, पण पहिल्यांदाच असा म्हणजे खुनसी पद्धतीचा जे आरोप त्याने करत आहे चुकीचा, तर कारण त्याची आणि म्हणजे पहिल्यांदाच भेट होती, पहिलाच असा आहे. अनेक वेळ आम्ही कारवाई केलो, वरिष्ठ अधिकारी यांच्या आदेशानुसार आम्ही जातो, कारवाया करतो, कारण दिलेलं टार्गेट आहे ते आम्हाला पूर्ण करावं लागतं. त्यामध्ये आम्हाला कुठलीही म्हणजे हे नाही समजा मुभा नाही, कारण का वरिष्ठ कार्यालयाकडून आम्हाला ते टार्गेट दिलेलं असतं, उद्दिष्ट दिलेलं असतं, त्यासाठी आम्हाला कारवाई करावंच लागते. त्यामुळे आम्हाला गुन्हे दाखल करणे किंवा कारवाई करणे, त्यांच्याकडून पैसे भरून तहसीलला शासनाला जमा करणे हे आमचं कामच आहे. त्यामुळे ही प कर्तव्य करावंच लागते समजा, इच्छा असो किंवा नसो, स वेळ म्हणजे आता संध्याकाळची असो किंवा सकाळची असो, जाणं तर भाग आहे.
शेवटचा प्रश्न, जिल्हाधिकारी साहेबांना आपण निवेदन दिलं तर आपली काय अपेक्षा असणार आहे त्यांच्याकडून?
माझी एवढीच अपेक्षा आहे वरिष्ठ अधिकारी, जिल्हाधिकारी महोदय, तहसीलदार साहेब, आदरणीय तहसीलदार साहेब, आदरणीय एस डी ओ साहेब, मला एवढीच विनंती आहे की असे जर प्रकार जर झाले तर संपूर्ण जिल्ह्यातील कर्मचारी, तलाठी मंडळ अधिकाऱ्याचं मनोबल खच्चीकरण होईल जर हे असा खोटा गुन्हा दाखल झाला तर. त्यामुळे अशा प्रवृत्तीच्या लोकांना म्हणजे आत्तापर्यंत त्याच्यावर अकरा गुन्हे दाखल झाले, अशा प्रवृत्तीच्या माणसाचा माणसाला आळा बसवण्यासाठी किंवा त्याच्यावर प्रतिबंध करण्यासाठी त्याला हद्दपारी करावे दोन तीन जिल्ह्यातून, जेणेकरून इतर कार्यालयात सुद्धा माझ्याकडे पुरावे आहेत, इतर कार्यालयामध्ये सुद्धा त्याने अनेक ठिकाणी अनेक कर्मचाऱ्यांना त्रास दिलेला आहे, माहितीचा अधिकार टाकलेला आहे. माझ्या माहितीस तो अनेक जणांची ॲडमिशन सुद्धा कॅन्सल झाले आहे, खोटे काहीतरी करून समजा काहीतरी हे हे खोटं जोडलं कागदपत्र, ते खोटं जोडलं कागदपत्र म्हणून अशा प्रकारे अनेक लोकांना त्रास दिलेला आहे. तर सदरील गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीवर अशा जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही, त्यामुळे त्याला तडीपार करण्यात यावं अशी माझी विनंती आहे.